नमस्कार मित्रांनो, तर आपण इथे पाहू शकता की हा खड्डा साधारणतः तीन बाय अडीचचा आम्ही इथे तयार केलेला आहे आणि संपूर्ण वावरामध्ये जरी आपण बघितलं तर सगळीकडे आपल्याला तीन बाय अडीचचे खड्डे दिसतील. तर या सर्व खड्ड्यांमध्ये आम्ही जांभळाच्या झाडाचं प्लांटेशन हे करणार आहोत. तर खड्डा कशा पद्धतीने तयार करायचा, कशा पद्धतीने भरायचा हे मी तुम्हाला आता इथे शिकवतो. व्हिडिओ थोडा मोठा होईल तर व्हिडिओ संपूर्ण बघा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तर सर्वप्रथम आपण इथे पाहू शकता की ही बुट बुट्टी आपल्याला इथे दिसेल. बाजरीचे जे वाळलेले पाचट असतं ते आम्ही कुट्टी करून त्याची ही इथे भुगा तयार करून घेतलेला आहे. तर अशा पद्धतीचा भुगा हा साधारणतः एक वर्षानंतर याचं कॉम्पोस्ट खत हे तयार होतं. त्यामुळे आपण इथे या खड्ड्यामध्ये पाहू शकता की सर्वात पहिली जी खालची जी लेअर आहे त्या लेअरमध्ये आम्ही हे कॉम्पोस्ट खत इथे टाकणार आहोत. तर अजून याचं खत तयार झालेलं नाही, तर याची आम्ही बारीक कुट्टी करून घेतलेली आहे. तर मोठी बकेट ही साधारणतः दोन बकेट आपण इथे पाहू शकता या खड्ड्यामध्ये आम्ही इथे टाकतो. अशा पद्धतीने या प्लास्टिकच्या दोन बकेट आम्ही या खड्ड्यामध्ये इथे टाकलेले आहेत. त्यानंतर हे सर्व समांतर या खड्ड्यामध्ये पसरून घ्यावं. त्यानंतर याच्यावर आम्ही एक मातीचा लेअर देणार आहोत. तो कशा पद्धतीने देतात ते मी तुम्हाला दाखवतो. तर अशा पद्धतीने आपण इथे पाहू शकता की ही वैरणीची जी कुट्टी आहे ती आम्ही खड्ड्याच्या सगळ्यात खालच्या लेअरला इथे टाकलेली आहे. ती टाकल्यानंतर त्यावर आपण थोडीफार माती ओढून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने या कुट्टीवर आपण माती टाकलेली आहे. याचा साधारणतः एक वर्षामध्ये कंपोस्ट खत तयार होईल. जेव्हा झाडे एक ते दीड ते दोन वर्षाचं मोठं होतं त्यानंतर या खताचा त्याला उपयोग होतो. आता यावर आपण शेणखत टाकणार आहोत. ते कसं टाकायचं ते मी तुम्हाला दाखवतो. तर अशा पद्धतीने माती टाकून झाल्यानंतर यावर आपण दोन पाट्या हे मुरलेलं शेणखत इथे टाकणार आहोत. तर हे खत आपण इथे पाहू शकता. अशा पद्धतीने सर्व बाजूला पसरून शेणखत इथे टाकावं.
हे शेणखत चांगल्या प्रकारे खालच्या लेअरला पसरून घ्यावं. त्यानंतर पुन्हा यावर आपण एक मातीचा लेअर हा इथे देणार आहोत. तर अशा पद्धतीने अर्धा खड्डा हा आपण इथे भरून घेतलेला आहे. सगळ्यात खाली ही कुट्टी होती, त्यानंतर पुन्हा आपण मातीचा लेअर दिला, त्यानंतर शेणखत टाकलं आणि पुन्हा एक मातीचा लेअर दिला. तर अशा पद्धतीने अर्धा खड्डा हा आपण इथे भरून घेतलेला आहे. तर याच्या अर्ध्या खड्ड्याचं काय करायचं हे देखील मी तुम्हाला आता दाखवणार आहे. तर अशा पद्धतीने आम्ही जवळपास सहाशे खड्डे हे इथे पूर्ण करून घेतलेले आहे आणि ज्यांनी पूर्ण केले ती टीम तुम्हाला मी आता दाखवतो. तर आपण तिकडे पाहू शकता की हे सर्व मुलं आहेत की ज्यांनी बाकीचे पाचशे नव्याण्णव खड्डे हे पूर्ण केलेले आहेत. फक्त डेमो म्हणून मी तुम्हाला एक अर्धा खड्डा पूर्ण करून दाखवला. प्लांटेशनच्या वेळी हा उरलेला अर्धा खड्डा कशा पद्धतीने भरतात हे देखील मी तुम्हाला दाखवणार आहे. तर आत्तापर्यंत अर्धा खड्डा कशा पद्धतीने भरला याचा व्हिडिओ आपण पाहिलेला आहे. तर आपण सगळीकडे बघितलं तर जांभळाच्या झाडाचे प्लांटेशन ही इथे झालेली आहे. त्यामुळे अर्धा खड्डा कशा पद्धतीने आम्ही भरला आणि प्लांटेशन कसं केलं ते तुम्हाला आता सांगतो. जो अर्धा खड्डा शिल्लक होता त्यामध्ये सहा किलो निमोनी पेंड, अर्धा किलो सिंगल सुपर फॉस्फेट, त्याच्यानंतर एक किलो ह्युमिक ग्रॅन्युलर आणि एक पाटी शेणखत हे आम्ही मातीमध्ये मिक्स करून उरलेला अर्धा खड्डा हा भरून घेतला. आणि त्या खड्ड्यामध्ये आपण इथे पाहू शकता की अशा पद्धतीने जांभळाच्या झाडांचं प्लांटेशन हे आम्ही इथे केलेलं आहे. साधारणतः साडेसहाशे जांभळाची झाडं ही इथे आम्ही लावलेली आहेत. त्याची हुंडी कशी होती ती मी तुम्हाला आता इथे दाखवतो. तर आपण इथे पाहू शकता की ही वीस किलोची हुंडी आहे. झाड लावताना हे जे पेपर दिसतो प्लास्टिकचा हा आपण व्यवस्थितपणे फाडून घ्यावा, जेणेकरून ज्या हुंडीच्या आतली माती आहे त्याला काही क्रॅक वगैरे जाणार नाही, म्हणजे जे मुळे आहेत ते इंटॅक्ट राहतील. तर अशा पद्धतीने झाडाचं प्लांटेशन करताना खड्डा आम्ही घेतला आणि जांभळाच्या झाडाचं प्लांटेशन हे इथं केलेलं आहे. आपल्याला जांभळाच्या झाडाची इन्फॉर्मेशन पाहिजे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.